कोणतंही व्रत असू द्या, खऱ्या अर्थाने जेव्हा दुसऱ्या दिवशी त्या पूजेचं आपण विसर्जन करतो, त्या पूजेची उत्तर पूजा करतो, त्याच वेळेला ते व्रत सुफळ संपूर्ण किंवा पूर्ण होतं. याचप्रमाणे आज आपण अगदी विधिवतपणे हरतालिकेची पूजा केली, उपवास धरला, नैवेद्य दाखवला, हरतालिकेची आरती केली आणि हरतालिकेची कथा ऐकली असेल किंवा वाचली असेल. मग हे व्रत पूर्ण झालं का? अजिबात नाही. उद्या आपण जेव्हा या पूजेचं विसर्जन करू, विधिवतपणे उत्तर पूजा करू, तेव्हा खऱ्या अर्थाने हे हरितालिकेचं व्रत आपलं पूर्ण होईल. उद्या म्हणजे गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपतीची स्थापना करण्यापूर्वी आपल्याला हरतालिका पूजेचं विसर्जन करायचं असतं आणि त्यानंतरच गणपतीची स्थापना करायची असते. नाहीतर तुम्ही हरतालिकेची पूजा तशीच ठेवताय आणि गणपतीची स्थापना करताय आणि तुम्ही विचार केलाय की चला गणपतीची पूर्ण स्थापना केल्यानंतर झाल्यानंतर आपण हरतालिकेची पूजा उचलू, तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. अगोदर हरतालिकेची पूजा विसर्जित करायची आणि त्यानंतरच गणपतीची स्थापना करायची असते. आणि हो, गणपतीची स्थापना करण्यापूर्वी आपल्या देवघरातील जे देव आहेत त्यांची पूजा करायला हवी आणि मगच गणपतीची स्थापना करायला हवी. नाहीतर देवघरातील देव पारुशे आणि तुम्ही गणपतीची स्थापना करताय, हे पण पूर्णपणे चुकीचं आहे. गणपतीची स्थापना करण्यापूर्वी जिथे तुम्ही पूजा मांडणी केलेली आहे हरतालिकेची, तिथे दिवा लावून घ्यायचा आहे. कारण आपण कोणतीही पूजा करताना अग्निदेवतेच्या साक्षीने करतो आणि त्या पूजेची उत्तर पूजा सुद्धा आपल्याला अग्निदेवतेच्या साक्षीनेच करायची असते. म्हणजे तेव्हा कुठे ते व्रत जे आहे ते सुफळ संपूर्ण होते. त्यामुळे सुरुवातीला दिवा लावून घ्यायचा. त्यानंतर सखी पार्वती ज्या आहेत त्यांना हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं आहे. दूध साखरेचा, एखाद्या फळाचा किंवा काहीतरी गोडाचा किंवा दही भाताचा नैवेद्य दाखवायचा आहे. याच्यापैकी तुम्हाला ज्याचा नैवेद्य दाखवायचा आहे त्याचा तुम्ही नैवेद्य दाखवू शकता किंवा तुमच्याकडे एक विशिष्ट प्रकारचा नैवेद्य ही पूजा उचलण्यापूर्वी दाखवण्याची पद्धत असेल तर तो नैवेद्य सुद्धा तुम्ही दाखवू शकता. बाकी दूध साखरेचा नैवेद्य दाखवला तरी सुद्धा चालतो. नैवेद्य दाखवायचा आणि त्यानंतर आपल्या उजव्या हातामध्ये थोड्याशा अक्षदा घ्यायच्या. त्या अक्षदा घेतल्यानंतर हे जे व्रत आहे ते आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि आपल्या अखंड सौभाग्यासाठी आपण केलेलं आहे. त्यामुळे कालचं व्रत करत असताना कालच्या उपवासामध्ये कळत न कळतपणे आपल्याकडून काही चुका झाल्या असतील तर त्याबद्दल क्षमा माफी मागायची आणि आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्याची प्रार्थना करायची व त्या अक्षदा त्या संपूर्ण पूजेवर अर्पण करायच्या. त्यानंतर मग आपल्याला पूजा उचलायला सुरुवात करायची आहे. सर्वात अगोदर ज्या पत्री आहेत, पानं आहेत, फुलं आहेत ते उचलून घ्यायचे. एखादी दुसरी बॅग घ्यायची किंवा भांडं घ्यायचं, परात घ्यायची, त्यामध्ये ते सगळे पानं फुलं जमा करायचे.
त्यानंतर जी वाळू आहे आपण महादेव वगैरे बनवलेली, शिवलिंग बनवलेली, ती एकत्र गोळा करायची आणि ती कशामध्ये तरी आपल्याला जमा करायची. त्यानंतर जी विड्याची पानं आहेत ती सुद्धा निर्माल्यामध्ये जे पानं आपण आता जमा केलेली आहेत त्याच्यामध्ये टाकायची आणि त्या विड्याच्या पानांवरती जे काही आपण हळकुंड, सुपारी, एक रुपयाचं नाणं, खोबरं वगैरे ठेवलेलं आहे ते सगळं काढून घ्यायचं आणि जेव्हा तुम्ही गणपतीची स्थापना करणार आहात तर त्यावेळेला विड्याच्या पानावर ठेवायला हे साहित्य आपण वापरू शकतो. पण विड्याची पानं जी आहेत परत त्याच पूजेला वापरू नका, कारण ती दहा दिवस ठेवायची असतात आणि ही कालपासून आपण इथे पूजेला ठेवलेली असतात आणि मग त्यानंतर परत दहा दिवस, म्हणून ही पानं जी आहेत नागवेलीची ती वापरू नका, ही विसर्जित करा आणि गणेश पूजेला नागवेलीची नवीन पानं घ्या, पण वरचं जे साहित्य आहे ते आपण हे ठेवलं तरीसुद्धा चालतं. आणि गणपती स्वरूप जर तुम्ही सुपारी या पूजेमध्ये ठेवलेली असेल किंवा गणपती बाप्पांची मूर्ती ठेवलेली असेल तर ती देवघरामध्ये ठेवा आणि ही सुपारी गणपती स्वरूप कोणत्याही पूजेला तुम्हाला वापरायची असेल तर ती तुम्ही वापरू शकता. जे पानं फुलं सगळे आहेत, तुमचं जर स्वतःचं शेत असेल, रान असेल तर तुमच्या रानात शेतात थोडासा खड्डा करा, त्याच्यामध्ये हे सगळं पानं फुलं सगळं टाका, निर्माल्य आणि वरून माती दाबून द्या. बाकी तुमचं शेत वगैरे काही नाहीये तर अशा वेळेला तुमच्या घराच्या आजूबाजूला एखादं मोठं झाड वगैरे कुठे मोकळी जागा वगैरे असेल तर तिथे तुम्ही दाबून देऊ शकता जमिनीमध्ये, पण पाण्यामध्ये वगैरे हे निर्माल्य चुकूनही विसर्जित करू नका. आणि जी वाळू आहे ती तुम्ही घरीच एखाद्या बकेटमध्ये पाणी घ्या, त्यामध्ये ही वाळू टाका आणि हे वाळू मिक्स केलेलं पाणी तुमच्या घरी झाडं वगैरे असतील, कुंड्यांमध्ये वगैरे असतील झाडं, तर त्यामध्ये हे पाणी तुम्ही ती वाळू टाकू शकता. किंवा तुम्ही सोसायटीमध्ये वगैरे राहताय तर खाली तुमच्या गार्डनमध्ये झाडांमध्ये वगैरे पाण्यामध्ये ही वाळू मिक्स करून तुम्ही टाकू शकता. किंवा ही वाळू जी आहे ती तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये तशीच बाजूला ठेवून नंतर कधी जेव्हा तुम्ही जाल कुठे समुद्रावर म्हणा, नदीच्या ठिकाणी, तलावाच्या ठिकाणी, विहिरीत तुम्ही ही वाळू टाकली तरीसुद्धा चालते. आणि जर समजा ही वाळू तुम्हाला जर पुढच्या वर्षी वापरायची असेल तर ही वाळू तुम्ही उत्तरपूजा झाल्यानंतर स्वच्छ धुवा, वाळवा आणि ती एखाद्या डब्यामध्ये किंवा कॅरीबॅगमध्ये भरून ठेवा आणि पुढच्या वर्षी परत तुम्ही हरतालिकेच्या पूजेसाठी ही वाप वाळू वापरली तरीसुद्धा चालतं, कारण बऱ्याच जणांना वाळू दरवर्षी मिळत नाही, मग ते साठवून ठेवतात. आणि जर हरतालिकेच्या पूजेसाठी तुम्हाला वाळूच मिळाली नसेल, तुम्ही तांदूळाचा महादेव बनवलेला असेल तर ते तांदूळ तुम्ही पक्ष्यांना खायला टाकू शकता किंवा ते तांदूळ काढून घ्यायचे, ते निवडायचे चांगले व्यवस्थित आणि त्याच्यामध्ये अजून यथाशक्ती तुम्हाला जेवढे तांदूळ टाकायचे आहेत ते मिक्स करायचे व हे सगळे तांदूळ समजा सहसा सव्वा किलो आपण दान करण्याला खूप जास्त महत्त्व आहे, मग हे तांदूळ आणि त्याच्यात अजून तांदूळ टाकून सव्वा किलो तांदूळ तुम्ही तयार करू शकता आणि ते तांदूळ तुम्ही एखाद्या मंदिरामध्ये ठेवून येऊ शकता किंवा एखाद्या गरजू व्यक्तीला तुम्ही दान केले तरीसुद्धा चालू शकतं. अशा प्रकारे हरतालिकेची उत्तर पूजा जी आहे ती आपल्याला करायची आहे आणि जो काही दाखवलेला नैवेद्य असेल तो नंतर आपण घरातील सर्वांनी ग्रहण करायचा आहे, जसं की दूध साखर असेल, फळं असेल, किंवा दही भात असेल, कशाचाही तुम्ही नैवेद्य दाखवला असेल तर घरातील सर्वांनी ते खायचं आहे. तो दाखवलेला नैवेद्य टाकून द्यायचा नाहीये. आणि जो दिवा आपण लावला होता उत्तर पूजेच्या सुरुवातीला, तर तो दिवा हाताने किंवा फुंकर मारून तोंडाने विझवायचा नाहीये. तो दिवा तसाच उचलायचा आणि आपल्या देवघरापाशी ठेवायचा आहे.
I hope उत्तर पूजेबद्दल सर्व माहिती तुम्हाला मिळालेली असेल, कारण प्रत्येक गोष्ट एक एक गोष्ट सविस्तर मी तुम्हाला सांगितलेली आहे की त्या वस्तूचं काय काय करायचं आहे. तरी अजून काही प्रश्न असतील तर खाली कॉमेंटमध्ये तुम्ही विचारू शकता, नक्कीच त्याची उत्तरं देण्याचा मी प्रयत्न करेल. नमस्कार.